सेनगाव तालुक्यातील विविध गावातील गावठाण सिंगल फ्यूज विद्युत पुरवठा सकाळी सात वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची मागणी आज महावितरण कार्यालयाला निवेदनाद्वारे करण्यात आली. सेनगाव तालुक्यातील कोळसा व तळणी फीडरवर असलेले गावठाण सिंगल फ्यूज विद्युत पुरवठा सकाळी पाच वाजेपर्यंत दिल्या जात असल्यानं यावेळी संपूर्ण अंधार असतो. त्यामुळं ग्रामीण भागातील महिलांना घरकाम करताना अडचण निर्माण होत असल्यानं सिंगल फेज विद्युत पुरवठा सकाळी सात वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली असून येत्या दोन दिवसामध्ये दखल न घेतल्यास महावितरण कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा इशारा यावेळी निवेदनकर्ते विठ्ठल धाकतोडे, सतीश पाचपिल्ले, देविदास कराळे, शंकर कडाळे, माधव जाधव, नामदेव गीते यांच्यासह आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तात्काळ निवेदनाची दखल न घेतल्यास महावितरण कार्यालयाला इशारा यावेळी निवेदनाद्वारे दिला आहे.